हाय युट्यूब फॅमिली, नमस्ते सर्वांना. मी Somnath Taware, मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? तर आपण आलो आहोत आपणास पोटाबद्दलचा व्यायाम घेऊन आपल्या सर्वांसाठी आणि सर्वांना विनंती की हा व्यायाम करा आणि आपलं मी तुमच्यासोबत करणार आहोत. तर पोट कमी करायचंच तुम्हाला, तर चला या माझ्यासोबत व्यायाम करा. हे बघा, हे बसायचे, हे बघा. हा आपल्याला 25-25चे रोज 4 सेट घ्यायच्यात, 25-25चे 4 सेट. तर आपलं हे पूर्णपणे विथळून जाईल, विथळून जाईल. तर हे नाही गेलं तर Somnath Tawareचं नाव घेऊ नका, 100% गॅरंटेड. तुम्ही करा फक्त. एकशे एक व्यायाम आहेत आपल्याकडे. युट्यूब फॅमिली, हे फक्त तुमच्यासाठी नवीन नवीन व्यायाम घेऊन येतोय आपण. तुम्ही रोज करा. 25-25चे 4 सेट घे. चला एक सेट झाला, दुसरं काहीच करायची गरज नाही, काहीच. चला दुसरा सेट घेऊ. हे बघा, हे झाला 25-25चा दुसरा सेट. तर अतिशय उपयुक्त हा व्यायाम आहे. मी तुमच्याबरोबर करणार, तुम्ही हा हे पाहून मी जे करतोय ते तुम्ही करा. तुम्ही 25 नाही होत, 10 करा. तर सर्वांना सुंदर हा व्यायाम आहे आणि सर्वांसाठी हा म्हणजे स्त्रिया सोडू ना, पुरुष, लहान म्हणजे मुले, थोडीशी 45च्या आतील लोक माणसं म्हणजे हे करू शकतात हा व्यायाम. तर तिसरा सेट घेणार आहोत आपण. आपण 4 सेट घ्यायचे आपल्याला.
हा झाला 25चा तिसरा सेट. तर युट्यूब फॅमिली, सर्वांना हा व्यायाम करा आणि आपले निरोगी जीवनाकडे वाटचाल करा. आणि आपले जे व्हिडिओ आवडले तर आपल्या पेजला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, good bye.